ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सवाला सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एम सी एच आय Thane आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावर बावीस सप्टेंबर पासून ते एक ऑक्टोबर पर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळणार आहे. सोमवारी उत्सवाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली व सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. क्रेडाई एम सी एच आयचे अध्यक्ष सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्या व सहकार्यांच्या मदतीनं हा नवरात्र उत्सव रासरंग दोन हजार पंचवीस मोठ्या आनंदात व जल्लोषात सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंग या दहा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गडवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना अनुभवता येईल. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केलं जात आहे. यंदा सुमारे बारा हजारांहून अधिक गरबा प्रेमींकडून महोत्सवात सहभागाची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवानं स्वतंत्र स्थान निर्माण केलंय. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगाचा समावेश झाला आहे. तरी ठाणे, मुंबई व आजूबाजूच्या शहरातील नागरिकांनी रासरंग या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, अशी माहिती क्रेडाई एम सी एच आय ठाण्याचे अध्यक्ष सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता व धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी कार्यक्रमाविषयी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
रासरंग दोन ठाणे दोन हजार पंचवीस हे आठवा साल आहे आणि ठाण्याच्या नाही, मुंबईच्या नाही, महाराष्ट्राच्या मोठा गरबा आहे. रासरंग एक मोठी ब्रँड झालेली आहे. ठाण्याच्या लई मोठं नाव झालेलं आहे. आजपर्यंतची आमची डिजिटल रीच तीन कोटी झालेली आहे. पण तीन कोटी माणसांनी आपली इंस्टाग्रामवरती रासरंग बघितलेला आहे. हे सोहम टीव्ही मधून लाईव्ह, रंगबाईमध्ये लाईव्ह, म्हणजे पूर्ण इंडिया नाही, फॉरेन मध्ये पण लाईव्ह चालू. अमेरिका, कॅनडावरून फोन येते आपल्याला की मी तुम्हाला बघितलेलं आहे. असा एक मोठा प्रोग्राम आहे आणि आम्हाला आनंद आहे की ठाणे ठाणेकरवासी नेहमीप्रमाणे उत्साह प्रसिद्ध प्रतिसाद देते. मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही इथे नाही आले तर तुम्ही काही मिस करता. हे लई चांगला सण आहे. आपण सण आनंदाने उजवतो. तर नक्की इथे या. एक तारीख पर्यंत प्रोग्राम आहे, नक्की एकदा या.
तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इकडे दांडिया येतात.
सगळे पुण्यावरून येते, नाशिकवरून येते, नडियाद, वापी, सुरत, सगळेकडून इथे येते.
हा एक सेफ दांडिया आहे म्हणून ते एवढे लोक येतात.
आपल्याकडे सेफ्टीसाठी फॅमिली सेफ्टी फर्स्ट, आपले एकनाथ शिंदे साहेबच्या.
मार्गदर्शनाखाली होते, त्यांच्या काही महत्वाचा ॲडवाईस आहे की सेफ्टी पाहिजे, म्हणजे सी सी टी व्ही आहे, डेडशो बाउन्सर आहे, पार्किंग अरेंजमेंट आहे स्कूलमध्ये, एवढे सगळे प्रयत्न केले.
तर रोज किती दांडी दांडिया खेळतात?
दहा हजार माणसं येते. फर्स्ट एवढा पाव- पावसामध्ये पण लोकांनी प्रतिसाद दिला, आज पण एवढाच प्रतिसाद.
दरवर्षीप्रमाणे एम सी एच आय क्रेडाई आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रासरंग आयोजित करत असतं. हा सगळ्यात महाराष्ट्रातला चांगला सेफेस्ट महोत्सव आहे. तुम्ही बघू शकता तरुणाईचा उत्साह या ठिकाणी किती आहे. अगदी नटून थटून लोक या ठिकाणी आलेत आणि दांडियाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आहेत. अतिशय चांगलं आयोजन एम सी एच आय क्रेडाईचे आमचे जितूभाई असतील, त्यांची सगळी टीम असेल, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे.
तर प्रोत्साहन देण्यासाठी काय अवॉर्ड, बक्षीस वगैरे ठेवले का तुम्ही काय?
रोजची बक्षीस आहेत, जे बेस्ट ड्रेस आहेत, बेस्ट डान्स आहेत, जितूभाई सांगतीलच तुम्हाला. हा सगळ्यात चांगला दांडिया आहे. त्यामुळे माझी ठाणेकरांना देखील विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी येऊन या दांडियाचा आनंद घ्यावा.
तर मुंबई मुंबईवरून सुद्धा एकदा दांडिया रसिक येतात दांडिया खेळायला मुंबईवरनं.
संबंध महाराष्ट्रातून येत आहेत. This is become a trademark. हा रासरंग हा एक ट्रेडमार्क बनतोय आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी या ठिकाणी येऊन आनंद घेतला पाहिजे.
तर दुसरा दिवस आहे, दांडिया रसिकांना काय आव्हान कराल?
ही गर्दीचे उच्चांक गाठतोय आम्ही. पुढे बघतच जाल तुम्ही, तसं जसे दिवस वाढत जातील तसे अजून लोक येतील. दांडिया रसिकांना माझी विनंती आहे की या आनंदाने एन्जॉय करा, सेफ राहा आणि ठाणे शहरातल्या जे काही विविध ठाणे शहर बदलतंय त्याचा देखील आनंद घ्या.